मनसेचा संताप, मेट्रो स्थानकाची नावं मराठीतच हवी, मराठीत नाव न दिसल्यास खळखट्याकचा इशारा. घनवट कुटुंबियांच्या जमिनीसंदर्भात SIT स्थापन करा, अंजली दमानिया यांची बावनकुळेंकडे मागणी. हिंदू महासंघाकडून दीनानाथ रुग्णालयाची शांती करण्याची तयारी, रुग्णाला दाखल करताना प्रकृती नाही तर पत्रिका तपासावी, हिंदू महासंघाच्या आनंद दवेंचा टोला. कोल्हापुरातील भैरवनाथ मंदिरात राडा, CCTV आणि दानपेटी बसवण्यावरून वाद, देवस्थान समिती सदस्य आणि स्थानिक गुरव यांच्यात हाणामारी. नाशकात टोळक्याकडून युवकावर प्राणघातक हल्ला, तरुणावर कोयता आणि चॉपरनं वार. आयफोन घ्यायला मानखुर्दमधील महिलांना गंडा, महिलांची कागदपत्र घेऊन काढलं ग्राहक कर्ज. सोनं 3,000 घसरलं, चांदी घसरली 12,000. अमेरिकेतील घडामोडींचा झाला परिणाम.